बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील हॉटेलांमध्ये भेसळयुक्त मावा मिठाई बाजारात आल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात, औषध प्रशासन व नगरपालिका प्रशासन लक्ष देईल का? पिंपळनेर सटाणा रोडवरील नामचीन असलेल्या सागर स्वीट येथे शहरातील ललित जगताप हे आपल्या घरासाठी सागर स्वीट या दुकानातून काजू कतली व अन्य मिठाई खरेदी केल्यानंतर आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना सादर मिठाई ललित जगताप यांनी खाण्यासाठी दिली. सदर मिठाईमध्ये आंबटपणा व वेगळा वास आल्यावर ही बाब ललित जगताप यांच्या निदर्शनास आणून दिल्याने जगताप यांनी सर्व मिठाई सागर स्वीट येथे आणून सदर मालकास या संदर्भात जाब विचारला, तर मालकांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि गलती हो गई, माफ कर दो, आगे ऐसा ऐसी गलती नहीं होगी. परंतु रक्षाबंधन, यात्रा उत्सव, नवरात्र, दिवाळी असे अनेक प्रमुख सणांच्या वेळेस बनावट खवा तयार करून पिंपळनेर शहरासह तालुक्यात मोठे रॅकेट सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांच्या आरोग्यावरही मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो, परंतु याकडे अन्न व औषध प्रशासन, नगरपालिका लक्ष देईल का असा सवाल सामान्य नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. अशा मिठाई दुकानांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी लोकक्रांती सेनेचे साक्री तालुका अध्यक्ष हरीश जगताप यांनी मीडियाच्या माध्यमातून केली आहे.
हाँ, अभी आया वो, वो बनाने वाला तुम्हारा.
तो वो तो अभी
बाद ये समोसा, ये सब.
ये डालने वाला इधर ही है, ये पिंपलनेर गई.
वो तो तुम्हारा प्रॉब्लम है, तुम्हारे बाद ही हमारे हमको मिलती ना मिठाई और तुम्हें देके जाते.
ये गर्म चीज है तो उसमें
माफी मांग लो.
साथ ही नहीं, किसी के साथ नहीं होने होने को होना.
ये मीट में तो बंद होना पड़ेगा, दुकान बंद होना.
ऐसा पड़ता उसे जो दिया ना सीधा, इसमें हमारे हिसाब से तो घी की बास आ रही है. अब फिर आपको तो अच्छा नहीं लगता तो हम वापस दे देते, वापस दूसरा ले लेते, ऐसा होता है।
इसमें घी नहीं पड़ता ना.
घी हम डालते नहीं सर.
दादा, लोग पागल नहीं है. घी की बास आती है, छोटा बच्चा भी घी की बास बोल देगा. ये घी की बास है क्या? ये वास घे. विकास, उसको दिखाओ, एक सॅम्पल दिखाओ. ते बघ, वरती ठेवलंय बघ, ते नाही दाखवणार, वरती घे ते इकडं.
त्या भाऊ विचारलं फ्रेश आहे का, तो म्हणे फ्रेश आहे. म्हटलं दे. मग घरी जाऊन त्या भावाने खाल्ली तर आंबट वास आला. तो म्हणे ताजी नाही आहे, बाशी आहे म्हणे. चल म्हणे तिथं काय परत करायला जाऊ म्हणे. बस एवढं.
कोणत्या दुकानात घेतली होती?
सागर शेठ.
कुठं आले?
हस्ती बँकेजवळ, कन्या शाळेच्या समोर.
अधिकार नाही तुम्हाला परमिशन दिली. तुम्ही लोकांना एका बाजूला सहकार्याची भावना दाखवता, दुसऱ्या बाजूला लोकांना
नाही, आता आपण फक्त काजू कतली चेक केली, बाकी आयटम चेक केलेला नाही अजून.
चला बाजूला.
समजा बाकी आयटम पण बाकी असू शकतो त्यांचा. मग
त्यांचा माल चेक करावा लागेल, त्याशिवाय ते ठिकाण
नंबर आहे, मी नंबर देतो, बोलून घ्या.
नहीं, तूच बोल आणि बोलून घे डायरेक्ट तुझा. ये माल अभी ये जगह से हटना नहीं चाहिए.
एक रुपया कमी करू शकतो.
ये खिलवाड़ नहीं करने का लोगों के जान से.
दिवाली का पीरियड पीरियड है अभी तो आपका.
हाँ सही, क्या सही है? फिर क्यों कर रहे? लोगों की जान से खिलवाड़ है ये तुम्हारा.
चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे. हे लहान पोरं वगैरे जर त्यांना भरोशावर घेऊन जातो म्हणून मी आपण मला तुम्हाला माहिती आहे का, मी अं, तुम्हाला आता एकच सांगतो, अं, काय म्हणतात ते, अं, सप्तशृंगी पेढे बांधित घेतली अक्षरशः पेढा पिशवी करा मला मुद्दाम.
चुकीचं म्हणजे एकदम जीवाशी खेळ ना होतं. मी वास, हे बघा, आपण वास घेणार आहे खाल्ली. हा मग
मग इथून पेढा घेऊन आम्ही अं, देवस्थान दुसऱ्या नातेवाईकाकडे म्हटलं इथून घेऊन जाऊ म्हटलं.
तेच ना मग.
मी याला काय म्हणायचं, इथं खरा भेटतो बा, आपण त्यासाठी इथून घेऊन गेलो. मान या असं नाही ना करता येतं ना लोकांना चांगलं मध्ये विकत गेलं तर लोक काय नाव काय म्हणजे बदनामी झाली का?
हाँ, तुम्हारा जितना चश्मा बेच के लोग आते हैं यहाँ पे, इधर कैसे बेचने को आप?
तुम्ही यात्रेमध्ये भरपूर लोकांना उल्लू बनवलं.
हाँ? लोगों को उल्लू बनाया करो तुम, सबको नहीं फिर. हाँ, ऐसे मतलब.
अन्न आणि औषध प्रशासनालाही कळवा बरं का ते.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.